सध्याच्या काळात प्रामाणिकपणा हा तसा दुर्मिळ गुण मानला जातोय, परंतु सोलापुरातील रिक्षा चालकाने एक अनोखा आदर्श निर्माण केलाय. सोलापूर शहरातील सैफुल चौक ते माणिक चौक पर्यंत रिक्षाने प्रवास करणारी एक महिला रिक्षातच सोन्याची अंगठी विसरून गेली. तेव्हा रिक्षा चालक नंदू बेनिसंग चव्हाण यांनी 1 लाख रुपये किमतीची अंगठी पोलिसांच्या स्वाधीन केली. त्यांच्या या प्रामाणिकपणाचे कौतुक होत आहे. नंदू चव्हाण हे नेहमीप्रमाणे आपली रिक्षा घेऊन भाड्यासाठी निघाले होते. त्यांना संध्याकाळी 6 वाजण्याच्या सुमारास महिला प्रवासी भाडे सैफुल चौक ते माणिक चौक पर्यंत मिळाले होते. MS 13 CT 2384 या रिक्षातून त्यांनी माणिक चौकात महिला प्रवाशाला सोडले. काही अंतरावर गेल्यावर रिक्षामध्ये भाडे बसवत असताना त्यांना एक पिशवी दिसली. पिशवीमध्ये पाहिले असता काही वस्तू आणि एक सोन्याची अंगठी आढळली, ज्याची किंमत जवळपास 1 लाख रुपये पर्यंत आहे. रिक्षा चालकाने सोन्याची अंगठी पाहिल्यावर ज्या ठिकाणी भाडे सोडले होते तिथे जाऊन प्रवासी महिलेचा शोध घेतला, परंतु ती महिला सापडली नाही. तेव्हा रिक्षा चालक नंदू चव्हाण यांनी रिक्षा मालक वकील अहमद बागवान यांना घडलेली घटना सांगितली. त्यांनी सोलापूर शहर वाहतूक शाखा दक्षिण पोलीस निरीक्षक रवींद्र भंडारे यांच्याशी संपर्क साधून सर्व माहिती सांगितली. तेव्हा परत घटनास्थळी जाऊन त्या महिला प्रवाशीचा शोध घेऊन सुद्धा काही माहिती मिळाली नाही. रिक्षा चालक नंदू चव्हाण आणि रिक्षा मालक वकील अहमद बागवान यांनी ती सोन्याची अंगठी पोलिसांच्या स्वाधीन केली. रिक्षा चालकाचा प्रामाणिकपणा पाहून पोलीस उपायुक्त मुख्यालय गौहर हसन यांच्या हस्ते रिक्षा चालक नंदू चव्हाण यांचा शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. तसेच शहर वाहतूक शाखा दक्षिण येथे कार्यरत असलेले पोलीस निरीक्षक रवींद्रनाथ भंडारे यांच्याकडून 1000 रुपये रोख बक्षीस पोलीस उपायुक्त गौहर हसन यांच्या हस्ते देण्यात आले. ज्या प्रवासी महिलेची 1 लाख रुपये किमतीची सोन्याची मौल्यवान अंगठी असेल त्यांनी खरेदी केलेली बिल पावती आणून आपली वस्तू घेऊन जावे, असे आवाहन पोलीस उपायुक्त गौहर हसन यांनी केले आहे.
5 तारखेला संध्याकाळी साधारणतः 6 ते 6:30च्या दरम्यान काही लोक एक ऑटोवर बसले सैफुल चौकला आणि ते माणिक चौकला जाऊन ते उतरले होते. त्याच्यात त्यांच्या काही सामान सुटला होता. त्याच्यापैकी एक अंगठी पण होती, जे खूप किमती होती. अगोदर मी जे ऑटोवाले होते नंदू चौहान, त्यांनी प्रामाणिकपणे ते लिहून दिलं, त्याचा मी कौतुक केलं आहे आणि डिपार्टमेंटच्या वतीने त्यांचा धन्यवाद पण केला आहे की त्यांनी दिलेलं आहे. आणि दुसरा, ते आपल्याकडे ते सामान आलेलं आहे, ज्यांच्या पण आहे ते येऊन पोलिसांकडून, ते ट्रॅफिक पोलीस आहे त्यांच्याकडे आहे किंवा आयुक्तालयाला ते येऊन ते आपलं सामान घेऊन जावं आणि आपण त्यांना परत करतो.